नमस्कार, माझं नाव पल्लवी पुसाटे आहे. आज मी तुम्हाला तुला पाहते रे तुला पाहते हे गाणं काळी एक मधनं सांगणार आहे. सुरू करूया. सा रे म प ध सा रे ग हे नोटेशन, हे सूर लागणार आहे. आणि येताना सा ध प म ग रे सा, म्हणजे ग पण लागणार आहे त्याच्यात. ठीक आहे, आपण आता सुरू करू. गाण्याची सुरुवातीची जी म्युझिक आहे ती सांगते आहे, हळू सांगते. रे धसा रे सा ध प म ग सा रे, रे धसा रे सा ध प म ग सा रे. हं? पुढे रे म प ध प ध प ध रे म प ध प ध प ध म प ध सा ध सा ध सा म प ध सा ध सा ध सा प ध सा ग रे ग रे ग प ध सा ग रे ग रे ग रे सा ध प म रे सा ध प म म प ध सा रे रे म प ध सा रे रे प ध सा सा प ध सा सा म प ध ध ध प म ग रे म प ध ध ध प म ग रे. एवढी म्युझिक आहे. मग त्यानंतर तुला पाहते रे. आता एकदा पूर्ण घेऊया. याप्रमाणे पहिली म्युझिक आहे. आता घेऊया तुला पाहते रे. तुला पाहते रे तुला पाहते, म्हणजे सा सा रे म म म म ग सा रे म ग रे, तुला पाहते रे तुला पाहते.
दुसरं ध सा, हा खालचा मंद्र सप्तकातला ध आहे. ध सा रे म म प ध म प रे रे रे, तुला पाहते रे तुला पाहते. ध सा रे म म प ध म प रे रे रे. पुढची ओळ ध ध रे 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 सा ध म म प ध प म रे, तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे. ध ध रे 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 सा ध म म प ध प म रे. तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे. मग परत रिपीट. तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी. धसा रे म म प ध म प रे रे रे, जरी आंधळी मी तुला पाहते. आता घेऊया पहिलं कडव्याच्या आधीची म्युझिक. वरच्या रे पासनं आहे रे रे सा रे सा ध, मग खाली घ्यायचं आहे सा रे सा ध ग रे ग रे सा ग रे ग रे सा. फक्त हा हे दोनच पीस घ्यायचे आहेत, बस एवढंच. आणि मग पुढची सगळे वरची आहेत. म म प म ग ग म ग रे रे ग रे सा ध प ध रे, याप्रमाणे मी पूर्ण घेते. याप्रमाणे पहिलं कडवं तुझ्या संगतीचा जीवा ध्यास लागे, वरच्या रेपासून. तुझ्या संगतीचा जीवा ध्यास लागे, तुझ्या हसण्याने मनी प्रीत जागे. म्हणजे स्वर रे रे सा प रे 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 सा प प ध सा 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 नि ध प प ध नि नि ध म म प ध ध याप्रमाणे. आणि याच्यानंतर मग एक म्युझिक आहे आणि परत एकदा तुझ्या संगतीचा रिपीट होणार. म्युझिक सा रे म ग सा सा ग रे ध ध रे सा प ध रे, सा रे म ग सा सा ग रे ध ध रे सा प ध रे. सगळे तार सप्तकातले स्वर आहेत. आणि याच्यानंतर परत तुझ्या संगतीचा जीवा ध्यास लागे, तुझा हसण्याने मनी प्रीत जागे. मग त्याच्या पुढची तुझ्या गायनाने मी सुखी नाहते रे. ध ध रे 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 सा ध म म प ध म रे, म्हणजे तुझ्या गायनाने सुखी नाहते रे. ध ध रे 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 सा ध म म प ध प म रे. तुझ्या गायनाने सुखी नाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. आता दुसरं कडवं घेऊ. ज्याप्रमाणे आपण पहिल्या कडव्याच्या सुरुवातीला म्युझिक घेतली होती तीच म्युझिक परत दुसऱ्या कडव्याच्या आधी वाजवायची आहे आणि त्यानंतर दुसरं कडवं सुरू करायचं आहे. चला आपण दुसरं कडवं सुरू करूया. वरच्या रेपासून आहे. किती भाग्य या घोर अंधेपणी, दिसे स्वप्न झोपेत जागेपणी. रे रे सा प रे रे सा सा प प ध सा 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 नि ध प ध नि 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 ध म म प ध ध. रे रे सा प रे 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 सा प प ध सा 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 नि ध प ध नि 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 ध म म प ध ध. याप्रमाणे पहिल्या ओळीची नोटेशन आहे. त्यानंतर मग आपलं म्युझिक आहे. सा रे म ग सा सा ग रे ध ध रे सा प ध रे.
मग परत किती भाग्य हे रिपीट करायचं. किती भाग्य या घोर अंधेपणीही, दिसे स्वप्न झोपेत जागेपणीही. मग यानंतर उने लोचनाने सुखे पाहते रे. ध ध रे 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 सा ध म म प ध प म रे. उने लोचनाने सुखे पाहते रे. ध ध रे रे सा ध म म प ध प म रे. मग तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. मग हे परत एकदा रिपीट करायचं आहे. माझं गाणं शिकवायची जर पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे मला पण उत्साह येईल अजून अजून गाणी नोटेशन सांगण्याची. आणि तुम्हाला कोणती जर आवडत असेल तर तशी मला सेंड करा, त्याप्रमाणे मी माझा प्रयत्न करेन त्याचे नोटेशन काढून तुम्हाला देण्याचे. धन्यवाद.